गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तुरी, आहे भिवरेच्या तुरी.
चला आज पंढरीच्या वारीला जाऊया. पण कुठे? आमच्या mira roadला. कसं? विषय असा आहे की चक्क विठू mauli भाविकांना भेटायला इथे आले आहेत. आम्ही आलो आहोत RK स्टोनजवळ असलेल्या मोकळे मैदानात, जिथे थेट pandharpur मंदिराची प्रतिकृती उभारली गेली आहे.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तुरी, आहे भिवरेच्या तुरी.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने दर्शन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केले आहे. मंदिराची सजावट इतकी मंत्रमुग्ध करणारी होती की ती आम्हाला मनाने अक्षरशः प्रत्यक्ष pandharpur प्रतिमेकडे घेऊन जात होती.
बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
इतर व्यवस्थाही खूप छान केली होती. भजन व कीर्तनाचा आनंद घेण्याकरिता बसण्याचीही व्यवस्था केली होती. अलीकडच्या आजूबाजूचा महाप्रसादाला सेवन करण्यासाठीही व्यवस्था केली होती. ही सगळी सजावट किती छान वाटत होती. एक गाव इथे बनवलं आहे असं वाटत होतं.
हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तुरी, आहे भिवरेच्या तुरी.
कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी छान विठुरायाची भक्तिगीते लावली होती. वारकरी संप्रदायाचे चित्रही दाखवले होते. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला वारकरी लोकांची मोठ्या संख्येने यात्रा होते.
माझे माहेर पंढरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू.
महाराष्ट्रभरातून हजारो वारकरी पायी वारी करत, टाळ्या मृदुंगाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल म्हणत विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पोहोचतात. या यात्रेत भक्तिमय वातावरण, एकता आणि श्रद्धेचा ओलावा दिसून येतो. वारकरी पायी चालत जात असताना आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी कितीही त्रास सहन करण्याची तयारी दाखवतात.
हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तुरी, आहे भिवरेच्या तुरी.
आषाढी एकादशीला पंढरपूरला पोचण्याचं हे त्यांचं जीवनातील एक महत्त्वपूर्ण क्षण असतो. वारकरी संस्कृती ही महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा एक अभिन्न भाग आहे.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप भंग, माझी बहीण
ही परंपरा भक्ती, श्रद्धा आणि साधेपणाने ओतप्रोत भरलेली आहे. वारकरी म्हणजे वारी करणारे लोक, जे पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पायी वारी करतात.
वारकरी संप्रदायाचं मुख्य तत्त्वज्ञान म्हणजे भक्तिमार्ग.
चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंग, करीतसे पापभंग, करीतसे पापभंग.
त्यांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांसारख्या संतांची शिकवण अंगीकारली आहे. वारकरी लोकांची जीवनशैली साधी आणि सात्विक असते. त्यांच्या दैनंदिन जीवनात भजन, कीर्तन, अभंग हे प्रमुख आहेत, जे त्यांची विठ्ठल भक्ती दर्शवतात.
हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
वारकरी संस्कृती ही फक्त भक्तांची प्रतीक नसून ती सामाजिक समतेचं, बंधुत्वाचं आणि परस्पर सहकार्याचंही दर्शन घडवते.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी,
वारकरी हे त्यांच्या साधेपणाने, प्रामाणिकपणाने आणि दृढ श्रद्धेने समाजासाठी एक आदर्श ठरतात.
आहे भीवरेच्या तीरी.
अगदी पंढरपुरात आल्यानंतर वारकरी मंडळींना जेवढा आनंद आहे तेवढा आपल्या सगळ्या भाविकांना या कमानीमधून आत प्रवेश केला की पंढरपूरमध्ये आल्याचा आनंद या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि सगळ्यात विशेष, एवढ्या पडत्या पावसामध्ये तुम्ही बहुसंख्येने कीर्तनाला आला म्हणून तुम्हीच तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुंडलिक राय नावाचा भक्त, त्या पुंडलिकामुळे ते pandharpur झालं. आणि आपले आमदार साहेब नरेंद्र मेहताजे साहेब हे mira bhayandar चे पुंडलिकच म्हणावं लागते, त्यांनी पांडुरंग इथं आणला. इतका हा सुवर्ण योग आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. विडाल हो, आतापर्यंत अनेक ठिकाणी कीर्तन महोत्सव असतात. आणि आणखी एक सांगतो पीटी मास्तर, आजपर्यंत 5 स्टार हॉटेल बघितले, पण 5 स्टार कीर्तन महोत्सव बघायचा असेल तर mira bhayandar ला यावं लागेल. 5 स्टार कशाचीच कमी. संकट आल्यानंतर भक्तांनी काय करायचं? प्रश्न असा निर्माण करतो, संकट मनाने येतं का लोक आणतात? लोक आणतात मनाने. संकट आता काय मनाने पाण्यात गेला नाही, mauli ची जोडी काय मनाने फाटली नाही, लोकांनी फाडली. चांगल्या माणसाला जास्त त्रास आहे, ही शास्त्रात असे. चांगलं जागा त्रास होणार, डुप्लिकेट करा किंमत घ्या.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या ह्या सुंदर प्रवासाला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.